बाबरजी आणि सिद्धेशजी, तुम्ही इथे आम आम्हाला इथे घेऊन आले या स्पॉटपर्यंत, ह्याबद्दल आम्ही तुमचं प्रथमतः आभारी आहोत. हा विषय असा आला, एक दिवस आम्ही ही चर्चा करत असताना कुरगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच उदयन सावे, संदीप सावे म्हणतात त्यांना, त्याच्यानंतर आमचे सोमणजी असतील, नंतर आमचे परणाईचे मन मनोज संखे असतील, असं सर्व एकत्र बसताना असं विचार आला की आपली ही नदी आहे ही खरोखरच शुद्ध झाली पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर मागेच आपण एक एम I D सीचं असं प्रकरण घेतलं होतं, सडेकरांचं प्रकरण होतं, बोईसर यशवंत सृष्टीचं प्रकरण होतं, त्याच्यानंतर आमच्या गावच्या ब्रिजचा विषय होता. तर त्यांना कुठेतरी आम आमच्याबद्दल आस्था असेल किंवा आम्हाला सांगितलं असेल की हा प्रकरणसुद्धा एक घ्या, ही पवित्र नदी आहे. ह्या नदीला प्रभू श्रीरामाने बाण मारून जलप्रवाह चालू केला होता. आणि ह्या नदीचं विशेष म्हटलं की इथे हे आठ पायऱ्या होत्या अगोदर. आम्ही लहान असताना या इथेच नाक्यावरती संपूर्ण बैलगाडी दुरुस्ती रिपेअरिंग करायचे, या नाक्यावरती ती बैलगाडी दुरुस्ती झाली की इथे आंघोळ करून पुढे प्रवास चालू करायचा. भात भरडायला भर भरडण्यासाठी यायचे, ते पारेख कंपनीकडे यायचे, तिथून भरडलं भात तर आंघोळ वगैरे करून जे काय इथे जेवण बनवायचे आणि इथूनच पुढे प्रवास करायचा. अशा या नदीचं या पाव पावित्र्य होतं. पण आज या नदीचं संपूर्ण पावित्र्य हे धुळीस मिळालेलं आहे, अतिशय प्रदूषित झाली आहे. कारण टॅप्स बी आर सीचं संपूर्ण पाणी हे या नदीमध्ये सोडलं जाते आणि ह्या नदीतलं त्यांना कुठलीही परमिशन नसताना त्यांनी त्यांचं पाणी आहे ते त्यांच्या गार्डनला यूज करायचं आहे. त्यानंतर आमची एस टी पी आहे, पण ते एस टी पी निकामी आहे आणि संपूर्ण स सर्व पाणी ह्या नदीमध्ये सोडलं जाते. आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आमचे विद्यमान सरपंच त्यांनी ह्या व्हिडिओ व्हिडिओ काढून आणलेले आहेत. ते काल देणार होते, पण त्यांना ॲक्च्युली आम्हालासुद्धा लेट कळलं, त्यांना आम्ही सांगायला उशीर केला आणि त्यांनी आज ते संपूर्ण व्हिडिओ काढून आणलेले आहेत. त्यांचे व्हिडिओ पण बघण्यासारखे आहेत. आणि काल बावनकुळे साहेबांकडे जी मीटिंग झाली त्याच्या माध्यमातून खरोखरच त्यांनी जे आदेश दिलेले आहेत ते वाखाणण्याजोग आहेत. सर्व डिपार्टमेंटचे, आता तिथे पहिले पर्यावरण डिपार्टमेंटचे जॉईंट सी ओ होते, आपले कलेक्टर होते, आपले मुख्याधिकारी होते, नंतर ह्याचे आर ओ होते, प्रदूषण मंडळाचे आर ओ होते, असे सर्व मंडळी तिथे असताना आणि टॅप्स बी आर सीचे भोये कार्यकारी अभियंता हे सुद्धा तिथे उपस्थित होते. ह्या सर्वांच्या माध्यमातून सांगितलं जे काय लागेल ते मी स्वतः उभं राहून करेल. तुम्हाला फंडिंग कुठलं पाहिजे, जर सी एस आर फंड टॅप्सने नाकारला तरी मला सांगा, मी पुढची व्यवस्था करेन. तीन फंडातून त्यांनी सांगितलेलं आहे, कुठल्या कुठे नावं घेतली ते माझ्या लक्षात नाही आहे, तीन फंडातून, पण ती नदी ही जी पूर्वीसारखी होती तशी झाली पाहिजे असं त्यांनी आम्हाला आश्वासित करून पाठवलेलं आहे. आणि प्रत्येक ऑफिसरकडून टाईम घेतलेला आहे, हे एक महिन्याच्या आत आम्हाला ह्याचं संपूर्ण रिपोर्टिंग आलं पाहिजे असं त्यांच्या सांगितलेलं आहे. आणि ही जी नदी आहे ही पर्यावरण अतिसंवेदनशील म्हणून त्याची गणना करावी असं त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
का काल बावनकुळेंच्या सोबत मंत्रालयात जी बैठक झाली त्यामध्ये सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी होते. तर हा विषय जेव्हा आपण त्यांच्यासमोर आणला तेव्हा अ, अ- अणुशक्ती केंद्र ह्याचे जे अधिकारी होते त्यांनी काय उत्तर दिलं त्यावेळेस?
त्यांनी सांगितलं आम्ही, त्यांचे उत्तरं नेहमी उडवा उडवीचे असतात. त्यांचे जे वरिष्ठ होते ते नव्हते, त्यांचे डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणजे सिव्हिल इंजिनियर त्यांचे म्हणतात, कार्यकारी अभियंता हे होते.
हं.
त्यांनी सांगितलं आम्ही वरिष्ठांशी चर्चा करतो आणि पुढे काढतो, पण बावनकुळे साहेबांनी मला चर्चा नाही, मला याच्यातून मार्ग पाहिजे असे त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
पण पाणी जे सोडतात हे तुम्ही विषय काढला, त्यांनी मान्य केलं होतं का?
पाणी सोडतोय आम्ही, ते शुद्ध करून सोडतोय, पण हे जे पाणी आहे ह्या नदीला सोडायचंच नाही आहे.
हं.
शुद्ध करा किंवा काय करा, जे आपण अंगावर घेतलेलं पाणी किंवा इतर ठिकाणी धुण्यासाठी पाणी जे घेतो ते आपण तोंडात घेणार हे पॉसिबलच नाही आहे. त्याच्यामुळे पाणी तुमचं आहे तर तुमच्या एरियात तुम्ही सोडावं, वापरावं, आम्हाला त्याची काही हरकत नाही आहे. पण ही आमची नदी आहे, ही घाण करू नये. तुमचे प्रकल्प चालू ठेवा, काही करा, पण आमच्या नदीत पाणी आलं नाही पाहिजे.
ओके. हां.
अ, मी ॲडव्होकेट धनेश संखे, राहणार कुरगाव, ग्रामपंचायत कुरगावचा मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. अ, काल जसं आमच्या प्रशांतभाऊ संखे यांच्या पुढाकाराने माननीय अ, महसूल मंत्री अ, बावनकुळे साहेबांच्या दालनात अ, टॅप्सचे अधिकारी आले होते, महसूल अधिकारी आले होते, त्याच्यानंतर एम पी सी बीचे अधिकारी आले होते आणि व्ही सीवर रानडे साहेबसुद्धा, अ, जिल्हा परिषद सी ओ तेही सुद्धा होते.
जय के
आणि अ, बावनकुळे साहेबांनी तर ठोस त्यांना सांगितलेलं आहे की पवित्र जो नदीचा पवित्र आहे तो आपल्याला जोपासलाच पाहिजे. या दृष्टिकोनातून जी काही तुम्हाला अ, कुठे हे करायचं तर तुम्ही करा, कुठच्याही फंडाची जर गरज लागली तर मी फंड उपलब्ध करून देतो असं अ, बावनकुळे साहेबांनी काल शब्द दिलेला होता. मी जसं घरा आमच्या घरात साहेबांनी सांगितलं, सरपंचाने सरपंच साहेबांनी सांगितलं की याचा इतिहास न सांगता आता आपण ज्या अ, उभे आहोत त्या जमिनीवर, ही जमीन नसून हा अ, गाळ आहे. हा हा एवढ्या वर्षाचा गाळ येऊन साचलेला आहे. जर तुम्ही कॅमेरा तिकडे फिरवला तर तिकडे ते घाटाची जे पायरी आहेत तिथपर्यंतच तो अ, घाट होता. हे सर्व अ, पाणी साच म्हणजे गाळ साचून साचून ही जमिनीचा याच्यात अ, रूप आलेलं आहे. तर माझी आमची सर्वांची ग्रामस्थांची आमच्या सर्व आजूबाजूच्या परिसराची अशी विनंती आहे की जर टॅप्स किंवा बी आर सीच्या अधिकाऱ्यांनी अ, ठोस उपाययोजना केली नाही तर आम्हाला मोठा जन आंदोलन जन आंदोलन छेडावं लागेल आणि हे याच्या ह्या नदीचं पावित्र्य आम्हाला जप जोपासावंच लागेल. हीच आमच्या ग्रामस्थाकडून आम्ही आज आव्हान करत आहोत. तुमच्या माध्यमातून आम्हा आम्ही अ, टॅप्सवाल्यांना किंवा बी आर सीवाल्यांना आव्हान करत आहोत की आमचा शेवट अंत आमचा बघू नका आणि पुढील कारवाई तुम्ही लवकरात लवकर करावी, हीच अ, प्रभू रामचंद्राकडे इच्छा. धन्यवाद.
तुला जे काय माहिती ते हिस्ट्री सांग.
अ, ही जी नदी आहे ही नदी पहिली स्वच्छ होती, आता प्रदूषित झाली आणि घाण झाली. काय वैशिष्ट्य आहे ह्या नदीचं आणि अ, काय म्हणायचं तुम्हाला याबद्दल?
नमस्कार, माझं नाव अनंत पांडुरंग सोमन, मी ग्रामपंचायत पाचचा सरपंच. जर तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे ही जी नदी आहे बाणगंगा, ही पहिली पवित्र नदी होती. ह्याच्या अगोदर म्हणजे जेव्हा आम्ही लहान होते, ह्याच्या लगतच आमची बाजूला शेती आहे, त्या टायमाला आम्ही पाणी प्यायचो.
आणि आंघोळ करायचो आणि जो शेतीला लागला तो स- पाणी पुरवायचो. परंतु आज अशी हालत झाली आहे ह्या नदीची, टॅप्स आपलं टॅप्स आणि बी आर सी आहे हे ह्याचं अ, घाण पाणी सोडतात त्याच्यामध्ये आणि पूर्ण ती अ, ह्याचा इतिहास बघायला गेला तर खूप मोठा आहे. आपलं जे प्रभू श्री रामाने धनुष्यबाण मारून इकडे ती नदी अ, हे केलं, त्याचा उगम होतो आहे. परंतु ती आज अशी परिस्थिती आहे नदीची की ते टॅक्सवाल्याने पाणी सोडून घाणीचं आणि ह्या पूर्ण नदीचीच अ, कायापलट करून टाकलेली आहे. तो पाणी आता अ, गुरांना प्यायला नाही आहे किंवा माणसाला नाही पिऊ शकत किंवा शेतीला पण यूज नाही होऊ शकत असा पाण्याची अ, म्हणजे आत्ता ही अशी पाण्याची परिस्थिती झालेली आहे.
हां, काय म्हणायचं आपल्याला नदीबद्दल?
माझं नाव विनय सावे, ह्या पास्थळ गावचा मी ग्रामस्थ. ह्या गावामध्ये आम्ही आल्यानंतर जवळजवळ आज मला तीस चाळीस वर्ष झाली इथे आम्ही रहिवासी झालो या पास्थळ गावाचं. तेव्हापासून ही नदी बघतोय. लहान असताना ह्या नदीचं पाणी आम्ही पिलं पिलेलं देखील आहे आणि ह्या नदीच्या प्रेमापोटी, आस्थेपोटी बऱ्याच वेळा आम्ही प्रयत्न केला. इवन त्याच बी आर सी यांना भेटून पर्सनली त्यांचे व्हिडिओ, कारण ते आता जसं सरपंच साहेबांनी यांनी सांगितलं का त्यांचा जो पाणी आहे सी एच वॉटर ते ह्या नदीमध्ये सोडतात, पण ते आपल्याला दाखवताना त्यांचा सी एच प्लांट दाखवतात का आम्ही हा इथे पाणी शुद्ध करून सोडतो असं दाखवण्याचं भासवलं जाते. पण त्याही जी वॉल बांधलेली आहे त्या वॉलला त्याही मोठे मोठे बगदाडं करून ठेवलेली आहेत, त्याला झाकणं लावल्यात आणि सरळ त्या झाकण ओपन करून तो डायरेक्ट पाणी या नदीमध्ये सोडला जातो. फक्त चित्र वेगळं आणि कार्य वेगळं अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने आत्ताच चार पाच महिन्यापूर्वी इथे प्रयागला जो आपला कुंभमेळा झाला त्याच्यावर त्याही जे प्रोजेक्ट उभे केलेले होते त्याबद्दल माहिती दिली. मग त्यांना ह्या बाबतीत पण सांगितलं गेलं का तुम्ही जर तिथे प्रयागला जाऊन प्रोजेक्ट उभे करता जिथे तुमचे वास्तव्य आहे, तुमच्या कॉलनी आहेत आणि त्याच्या बाजूला असलेल्या नदीवर जे प्रदूषण होते त्याच्याबद्दल का तुम्ही विचार करत नाही आहात? त्याच्याबद्दल विचार करा, त्या त्या नदीवर प्रोजेक्ट उभे करा जेणेकरून आमच्या पास्थळ गावाला त्या प्रदूषणाचा नुकसान होणार नाही त्या प्रदूषणाने आणि आमच्या पास्थळ गावाला हे शुद्ध पाणी मिळेल आणि जेणेकरून आमच्या पास्थळ गावाची पाण्याची समस्यासुद्धा मिटेल अशा पद्धतीने त्यांना समजवलं. पण त्याच्यावर देखील त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. आणि ज्या वेळेला त्याचमध्ये हा हे प्रकरण आम्ही थ्री अँड फोरमध्ये मांडलं त्यावेळेला त्या पदावर आकरे म्हणून होते, त्यांनी सरळ सांगितलं का नदी ह्याच्याच करता असते का हे दूषित पाणी त्याच्यामध्ये सोडलं जावं, अशा करताच नदी वापरली जाते, अशा पद्धतीने त्यांनी उत्तरं दिली आणि अक्षरशः झुडकावून लावलेलं आहे. तर ह्या ब प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आमची इच्छा हीच आहे की ह्या नदीचं नक्कीच शुद्धीकरण व्हावं आणि आम्हा सर्वांना त्याच्यातून चांगलं फळ मिळावं, आमच्या भागाला चांगला त्याचा फायदा व्हावा, एवढंच मी म्हणेन.
अ, काय नदीबद्दल काय म्हणायचं आपल्याला?
नमस्कार, मी गणेश घरत, माजी उपसरपंच, आता सध्या सदस्य आहे ग्रामपंचायत पास्थळ. अ, साहेब, ह्या नदीचा इतिहास सरपंचाने सांगितल्याप्रमाणे फार मोठा इतिहास आहे. जेव्हा प्रभू श्री रामचंद्र वनवासात होते तेव्हा अ, अशी आख्यायिका आहे की अ, माई सीतेला तहान लागली आणि तिने अ, प्रभू रामचंद्रांना सांगितलं की नाथ, मला तहान लागली तर मला पाणी हवं आहे. तर अ, प्रभू राम श्री श्रीरामाने इथे लागलीच धनुष्य काढून इथे गंगा उत्पन्न केली आणि त्या दिवसापासून अ, ही पावनभूमी झाली आणि ह्या अ, धरतीला, ह्या एरियाला किंवा ह्या भागाला अ, बाणगंगा हे नाव पडलं. अ, पूर्वी सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे अ, माझी शेजारी शेती आहे. अ, इकडचं पाणी आम्ही प्यायचो आणि शुभ्र पाणी असायचं, एकदम काचेसारखे पाणी अस असायचं. परंतु टॅप्स आणि बी आर सीवाल्यांनी हे अ, आपल्या अ, शौचालयाचं अशुद्ध पाणी सोडून ही बाणगंगेचं प पवित्र संपूर्ण नष्ट के केलेलं आहे. आपण ग्रामपंचायतच्या वतीने वारंवार त्याला पत्रव्यवहार करून ही अ, अ, तशी मागणी केलेली आहे की एकतर तुमचं कायमचं पाणी बंद करा, नाहीतर तुमचं जे पाणी येतं आहे त्याला पाईपलाईन टाकून अ, आमच्या हद्दीच्या बाहेर नेऊन सोडा. अ, तरी पण त्याला.